नमस्कार मित्रांनो, मी अक्षय चव्हाण, Traveler Boy Akshay या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह असणार आहे, स्पेशल असणार आहे, कारण की जसं मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये लास्ट टाईम सगळं म्हणत होतो की Welding Job करायला चालू करायचे आहेत, Welding Job चालू करायचे आहेत. Welding Job म्हणजे काय, तर बॅलेन्सिंग जॉबवाले गणपती, त्याच्या खाली एलिमेंट असतो किंवा गणपती उभा असतो असे गणपती. POPमध्ये पण एक आपल्याकडे एक जॉब POPमध्ये, एक जॉब आपल्याकडे मातीमध्ये, तर तो चालू करतोय. तर त्याचं मटेरियल आणायला जायचं आहे. आता मटेरियल काय ते तुम्हाला दाखवतो, मला काय काय लागणार आहे. तर हे ना एक रफ ड्रॉइंग करून घेतलंय की आपल्याला असे आर्मेचर उभे करायचे आहेत, ठीक आहे. तर जसं तिथे खाली प्लेट आहे आणि इथे एक प्लेट आहे, हे रॉड आहेत सगळे, इथे छोटी एक प्लेट आहे, इथे छोटी प्लेट आहे. तर हे सगळं सामान आता लोखंड आणायला चाललो आहे. तर तुम्हाला दाखवतो की तुम्हाला आपल्याला काय काय लागणार आहे ते आपण ते विकत घेऊन येणार. तर आपला कारखाना आहे ना अंधेरीला आहे आणि आता आपण चाललोय ओशिवऱ्याला, कारण की ओशिवऱ्याला लोखंड पण भेटतं आणि बाकी सगळं सामान जे आपल्याला लागणार आहे ते भेटतं. तर त्यात पहिली गोष्ट आपल्याला लागणार आहे ती म्हणजे नटबोल्ट लागणार आहेत. जे लोखंडची प्लेट आहे ती खाली फिट करण्यासाठी. तर आता नटबोल्ट घ्यायला जाऊया. आता इथे समोर दुकान आहे, ते दुकान पण तुम्हाला मी दाखवतो की त्यांच्याकडे सगळ्या प्रकारचे नट अँड बोल्ट आणि बाकी सगळ्या गोष्टी आहेत ना त्या सगळ्या भेटतात, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. हिमालयन आहे इथे आणि त्याच्या अगदी पहिली गल्ली, म्हणजे ही गल्ली सोडली युनायटेड कमर्शियलची, ही जी पहिली गल्ली आहे ती बघा ही वाली, हे अरेबियन शॉर्मावाला आहे आणि त्याच्या बाजूलाच तिकडे टूल्स अँड हार्डवेअर दिसतंय का, तिथे आपल्याला ते मटेरियल भेटणार आहे. दुकानात आपल्याला ते मटेरियल भेटणार आहे. हा बघा मेन रोड आहे आणि त्याच्या अगदी इथे या दुकानात आपल्याला ते सामान घ्यायचं आहे. एवढे जाड घ्यायचे आहेत. हा लोखंडचा आहे ना, तर हे एवढे जाड आहेत ना, आपल्याला नटबोल्ट टाकायचे आहेत पाटाला, म्हणजे प्लेट आणि पाटाला हे नटबोल्ट टाकणार. हे एवढे जाड आहेत. नट आणि बोल्ट घेतले आहेत आणि डबल वायसर घेतलेले आहेत. आपला डबल वायसर लागणार आहे. ह्याचा उपयोग कुठे कुठे होणार ते मी त्या व्हिडिओमध्ये दाखवीन. आपण आता हा वाला ड्रिल बीट घेतलेला, पण हा वाला ड्रिल बीट आहे ना आपल्या नॉर्मल मशीनला लागत नाही, सो त्यासाठी मग हा ऑप्शन आहे. हे असे ना इसको क्या बोलते?
त्रिशूल.
त्रिशूल.
त्रिशूल पाना.
त्रिशूल पाना, त्रिशूल पाने येतात त्याच्याने. म्हणजे हो, बेसिकली होल करायचाच आयटम आहे हा.
लकड़े में से.
अच्छा, फक्त लाकडामध्येच होणार ह्याच्यानी. तर आता आपल्या मशीनला हा बसत नाही ड्रिल, मग ह्याच्यासाठी हा ऑप्शन आहे की याचा वरचा बारीक आहे.
एक 10 का भी देना, ड्रिल देना, ड्रिल भी देना 10।
सो आता हे होल करण्यासाठी आपण हे घेतो. आपल्याला लाकडामध्ये करायचं. आपण नटबोल्ट आपले जे प्लेट आहे त्याला तर आपण तिकडे करणार.
10 का 8 का दिखा जरा मेरे को, क्या मेरे को साइज में नहीं आ रहा है।
आपण जे मटेरियल घेतलं त्याचे 235 रुपये झालेत. 235 रुपयाचे फक्त नटबोल्ट पाना झालाय. आता आपल्याला इथून जायचं आहे पुढे. इकडे जर गेलो तर आपल्याला जोगेश्वरी अंधेरी लागतं आणि या साईडला गेलो तर ओशिवरा लागतं. ओशिवरा साईडला, गोरेगाव साईडला. तर आपल्याला या साईडला जायचं आहे. पुण्यातला दुकान आहे ना, इकडून आपण रॅक घेतो. गणपतीचे रॅक इकडे भेटतात. हा आहे ओशिवरा सिग्नल, A1 दरबारच्या इथे हा सिग्नल आहे. आता आपल्याला सरळ जायचं, सरळ जायचं ना तिकडून, आपल्याला सरळ जायचं आहे. त्यांच्या इकडे आपल्याला लोखंडचे रॉड्स आणि आपल्या प्लेट वगैरे भेटणार आहेत. पार केलात ना तो इकडे आडवा रोड आहे, तो सिग्नल पार केलात ना की पहिलीच गल्ली लागते आणि तिकडे लोखंडच्या प्लेट्स आणि ते सगळं भेटतं. तर तिथे जर आपण आत आलो तिकडून तर आपण हा जो शॉप आहे मा स्टील, इथून आपण आपल्या प्लेट्स घेतल्या आहेत त्या. आणि आता इथून आपण पुढे जाणार, सरळ जायचं आणि तिकडून लेफ्ट मारला की सरळ गेलो किंवा आपण पुढे परत तिकडे लोखंड घेणार. आपल्या जे पाईप घ्यायचे आहेत किंवा जे काय मटेरियल घ्यायचे ते पुढे घेणार तिकडे. ही जी थिकनेसची आहे ना, या थिकनेसची आपल्याला प्लेट हवी आहे 12 बाय 12ची, 12 बाय 12ची एक, अशा दोन प्लेट हव्या आहेत. आपण अशा कटिंग प्लेट्स घेतो. हा बघा, या ही बघा, ही 6 बाय 6ची ही एक प्लेट आहे आणि ही किती आहे, 6 mmची आहे ना, 6 mm थिकनेसची आहे. तर ही आपल्याला पायामध्ये टाकायची आहे, त्याच्यासाठी आहे ही प्लेट. ही एक प्लेट भेटली ज्याला ऑलरेडी होल केलेले आहेत, पण हे होल आपल्या मापाचे आहेत काय?
एक मिनट, काट रहा हूँ।
ही पण ही किती mmची आहे?
5 mm।
ही 5 mmची आहे. ही जाड आहे ना मग आपली, याच्यापेक्षा ही 6 आहे.
8 mm. 6 में रेडी नहीं.
तर ही आहे ना, ही ती लोखंड कटिंगची मशीन, म्हणजे याचे जे प्लेट आहेत ना, या कट करतात आपल्या साईजनुसार. तर ती बघा, ती प्लेट आहे. आता ती आपली प्लेट आहे 6 mmची, ती आपण कटिंग करून घेतोय. आणि मशीन बघा किती यूज आहे. आणि ते आता कट कसं करते ना ते मी तुम्हाला दाखवतो.
हे बघा, ही एक प्लेट आपली रेडी आहे. सेकंड प्लेट लावली आहे त्यांनी कटिंगला. पण या तीन, एकूण या तीन प्लेट झाल्या आणि तीन प्लेटचे पैसे झाले आहेत. किती आले बाप्पा? 854, 854 म्हणजे 860 रुपये अंदाजे, रफ 860 रुपीज आपल्याला फक्त प्लेटचे झाले आहेत. तिथून जर पुढे आला, जिथे ब्रिज चालू होतं त्याच्या अगोदरची गल्ली आहे, जिथे लोखंड तुम्हाला दिसतं की लोखंडाचे पाईप वगैरे, तिथून आपण आलो या दुकानामध्ये. इकडे आपण अगोदर पण काम करायचो आपल्या वेल्डिंगचं, होल मारणं ते सगळं. तर इथे आलो, इथे आपल्याला पाईप घ्यायचे आहेत. पाईपची काय साईज घ्यायची आहे?
जीआई बोले कि एमएस का तो 12 बाय 1.5 ना, ये 12 बाय 1.5 हो गया, ये अंदर 1.5 हो गया, ये वाला 12 बाय 1.5 होता है, ये अंदर 1.5 होता है। हम लोग को 12 बाय 1.5 चाहिए ना।
तर ते वाले पाईप घेतले जे 1.5 आहेत, म्हणजे 1.5 ची साईज आहे ती. तो बघा, तो जो दाखवला तो पाईप काढायचा आपल्याला आता. आणि तो पाईप आपण पूर्ण म्हणजे तो 10 फुटाचा पाईप घेतोय, 5-5 फुटाचे आपल्याला 2 पीस हवेत. ह्या पूर्ण गल्लीत आहे ना हेच लोखंडाचं, वेल्डिंगचं, टर्निंगचं हीच कामं होतात. लोखंडचा पाईप किंवा अँगल जे पण काय घेताना तेव्हा ते हे विचार करून घ्या की आपला वेट काय असणार आहे गणपतीचं, आपल्याला त्याच्यावर करायचं काय, ते किती लांब असणार आहे, कसं काय असणार आहे, याचा विचार करून आपल्याला मटेरियल काढायचं आहे. असं नाही की काही काढलं आणि चला घेतलं, असं नाही करू शकत आपण. तर आपल्याला ते विचार करून आता हा बघा, हा पूर्ण मोठा पाईप आहे, त्याला आपण आता कापून घेणार 10 फुटामध्ये. दोन्ही प्लेट आपल्या रेडी आहेत, तिन्ही.
नाही हो गया. 2 प्लेट आणि हा रॉड आणलाय आपण. ही बघा, ही वाली जी बॉडी आहे ना आपली, ही वाली बॉडी आपल्याला उभी करायची. याचे अर्धे पार्ट्स आपले घरी आहेत आणि अजून एक बॉडी आहे 6 फुटाची, ती पण उभी करायची आहे. हा एक पार्ट आहे, ह्याच्यावर उभी करायची आहे आणि हा एक पार्ट आला आहे, ह्याच्यावर सेंटरला होल टाकून उभी करायची आहे. तर हा वाला पार्ट आहे ना, हा आपल्याला परत हवा आहे, म्हणजे मंडळाला परत हवा, त्यांनी गेल्या वर्षीच बनवून घेतला. आणि हा पार्ट पाटासकट विसर्जन होणार आहे मूर्ती. सो ह्याचं काही टेन्शन नाही, फक्त या पाटाचं थोडंसं आपल्याला विचार करून कसा फिटिंग करायचा आणि नंतर कसं खोलता येईल ते बघायला लागेल. प्रॉपर मार्किंग करून घेतली, कारण की आपल्याला जायचं आहे वेल्डिंग करायला, हा रॉड उभा करून घ्यायचा आहे. तर ही खाली ही पहिली मार्किंग दिसते, इथपर्यंत सपोर्ट लावायचा आहे आपल्याला रॉडला वेल्डिंग करून, या प्लेटवर उभा करायचा आणि त्याला सपोर्ट लावायचा आहे. त्याच्यानंतर मग हा जो मधला पीस ठेवला आहे, म्हणजे या बॉडीवर, ह्याच्यात पाय उभे राहणार आहेत. आता ही सिटिंग पोश्चरमध्ये बॉडी होती, त्यामुळे पोटाच्या इकडे ना अशी गादी जास्त आली. तर उभी झाल्यावर थोडीशी गादी वाढेल, म्हणजे पण पोट कट करून थोडंसं वाढवायला लागेल. आणि वर इकडे जिथे ही मार्किंग दिसते, इथे आपल्याला शोल्डरसाठी रॉड टाकायचा, ज्याच्यावर वरतून बॉडी स्टॉप होईल. वेल्डिंग करायला आलोय आणि आता ही बघा तुम्ही ना प्लस म्हणजे ही क्रॉस मार्किंग सेंटर काढून घेतलाय, ह्याच्यावर आपल्याला रॉड उभा करायचा आता सेंटरला. टच करा, टच. तर आता ना आपण वेल्डिंग करून घेतोय. म्हणजे आता हे जे लावलंय ना पहिला, हे हा काटकोन आहे, हा काटकोन हा का लावतात की नाही, आपल्या अँगल राईट अँगलमध्ये भेटला पाहिजे. बघा ते सगळीकडून राईट अँगलमध्ये लावून घेणार. तर हा आहे सीझर रोड आणि सीझर रोडवर इकडे ना केक अँड केकर शॉप आहे, त्याच्या बाजूलाच या काकांचं दुकान आहे. विजय काका आहेत, विजय काका वेल्डिंगचं करतात. तर त्यांच्याकडे आपण सगळे वेल्डिंग जॉब्स किंवा आपलं जे पण काय कारखान्याचं काम आहे ना वेल्डिंगचं, लोखंडाचं, ते त्यांच्याकडे येऊन करतो. Shri Saibaba grill work.
बघा, हे आहेत ना चार साईडून चार आपण आता सपोर्ट वेल्डिंग केलेत, जेणेकरून रॉड हलू नये आणि हल्ला तरी मग कुठेही जागा सोडू नये किंवा वाकू नये म्हणून. वरचे शोल्डरला जे लावायचे आहेत ना ते आपण 9-9 इंचाचे कापून घेतले. ते बघा, हे बघा, हे 9-9 इंचाचे काप घेतले.
9 इंच पे ऊपर से मार्किंग है ना, वो मार्किंग की है ना, कम ज़्यादा नहीं होना चाहिए। सीधा सीधा उसके ऊपर गणपति स्टॉक होने वाला है।
हे वाकडा या, हे बघा, आता हे जे स्टॉपर टाकलेत ना ह्याच्यावर गणपती थांबणार, म्हणजे शोल्डर इथे लागणार आणि त्याच्यासाठी व्यवस्थित मजबूत वेल्डिंग करून घेतले. तुम्ही बघू शकता प्रॉपर खालून पण सपोर्ट दिला. तर ही प्लेट आपली पाटावर लागणार आहे आणि ह्याच्यावर 5 फुटाचा गणपती उभा राहणार. तर अशा प्रकारे आपण Welding job केलेला आहे. हा Welding job एका गणपतीचा आहे, दुसऱ्या गणपतीचा बाकी आहे. वेल्डिंग जॉबचा हा जो वेल्डिंग जॉबचा हा पण जॉब करून आणलाय त्याचा तो पार्ट आहे. ठीक आहे, आता आपल्याला पूर्णपणे जेव्हा Welding job करतो ना तेव्हा आपल्या डोक्यात असलं पाहिजे की बॅलन्स कुठे असणार आहे गणपतीचा, सपोर्ट कुठे दिला पाहिजे, गणपती वेट कुठे ठेवणार, फ्रंटला ठेवणार, बॅकला ठेवणार, पाय कुठे हवेत आहे, कसं काय, तर ते सगळं करायचं. आता ही बॉडी आहे, ही बॉडी टाकून बघूया त्याच्यात. आणि ते ठेव खाली सध्याला.
पट्टी टाके एखादी
अडला.
थोडा कुठे मध्ये पोटात जरा ऐका ना, वर खाली कर ना, जाणार तो.
काय झालं की हे दिसतंय तुम्हाला इथे मार्किंग, ही बघा इथे आणि इथे गणपती पोटात अडकला. म्हणजे काय झालं की खाली पोट मोठं आहे आणि हा भाग आहे इथे बारीक आहे, सो गणपतीच्या इथे अडकलं. तर आता आम्हाला काय करायला लागेल की थोडं थोडं घासून घ्यायला लागेल. हे जेवढं जेवढं व्हाईट पीस दिसतोय ना तेवढं, आणि तेवढं घासून झाल्यानंतर तो बरोबर इझिली वर जाईल.
तर आणि तो वर गेल्यानंतर मग तो बरोबर फिट होईल. तर अशा प्रकारे होता हा आजचा व्लॉग. ह्याच्यामध्ये आपण वेल्डिंग जॉबचं दाखवलं, म्हणजे आपण लोखंड कुठून आणतो, त्यापासून लोखंड कसं वेल्ड करतो, कुठे वेल्ड करतो, काय काय पॉईंट्स आहेत जे लक्षात ठेवायचे आहेत आपल्याला, ते सगळं मी तुम्हाला सांगितलं. नेक्स्ट व्हिडिओ जो येईल त्याच्यामध्ये आपण गणपती उभा कसा करायचा लोखंडावर, म्हणजे त्या सेंटर रॉडवर पॅचिंग कसं करायचं, पेस्ट फिनिशिंग कसं करायचं, हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर ही व्हिडिओ जर आवडली असेल तुम्हाला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा की तुम्हाला अजून कुठल्या कुठल्या व्हिडिओज बघायच्या आहेत त्या, आणि सबस्क्राईब करा. फॅमिली वाढवायची आहे, कारण की खूप जण फक्त व्हिडिओ बघतायत, सबस्क्राईब करत नाही. तर फक्त सबस्क्राईब करून टाका, म्हणजे आपली फॅमिली पण वाढेल आणि व्हिडिओज करायला मला मीही मोटिवेट होईन. आणि बस that's it. हा आजचा व्लॉग असा होता. तर तुम्ही तर आज तुम्हाला माहीत पडलं असेल की आपण काय काय केलंय. तर परत एकदा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. Till then bye.